त्र्यंबकनगरी झाली भगवेमय. छत्रपती शिवराय जन्मोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात, भव्य मंडप पूजन संपन्न. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network आपले स्वागत आहे. करोडो शिवप्रेमींचे श्रद्धास्थान आणि स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणावीस फेब्रुवारी रोजी देशभर मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर नगरीत शिवजयंतीची तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून संपूर्ण शहर भगवेमय झाले आहे. आज याच उत्सवाच्या भव्य मंडप पूजनाचा सोहळा उत्साहात पार पडला. पाहूया यावरचा आमचा विशेष रिपोर्ट. त्र्यंबकेश्वरमध्ये शिवजयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. गेल्या दोन महिन्यांपासून या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. शहरात प्रत्येक घरावर आणि दुकानांवर भगवे झेंडे फडकताना दिसत असून संपूर्ण नगरीला एक आगळेवेगळे भगवे वैभव प्राप्त झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला रंगरंगोटी करण्याचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. या निमित्ताने रांगोळी स्पर्धा, चित्रकला आणि मॅरेथॉन अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून या नियोजनाची तयारी पूर्ण झाली आहे. आज सकाळी छत्रपती शिवरायांच्या पुतळा परिसरात भव्य मंडप टाकण्याच्या कामाला सुरुवात झाली. यावेळी शिवप्रेमींच्या उपस्थितीत अत्यंत उत्साहात मंडप पूजन संपन्न झाले. उत्सव समितीचे अध्यक्ष प्रथमेश भोसले यांनी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि त्यानंतर मंडप पूजेला प्रारंभ झाला. प्रथमेश भोसले, दिनेश नाईकवाडी, भारत माळी, रवींद्र धारणे, प्रदीप तथा दादू गाजरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जयंती उत्सवाचा अधिकृत शुभारंभ करण्यात आला. या मंगलप्रसंगी अमित झोले, मनोज सुधाकर गंगापुत्र, विलास कोरडे, भूषण भोई, जग्गू नार्वेकर, राजेंद्र गंगापुत्र, विंग्स फ्लोरा डेकोरेटर्सचे कैलास माळी, युवराज तथा बंटी गंगापुत्र, भारत माळी, ओमकार गंगापुत्र यांच्यासह मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर नगरी आता आपल्या लाडक्या राजाच्या जन्मोत्सवासाठी सज्ज झाली आहे. एकोणावीस फेब्रुवारीला होणाऱ्या या सोहळ्याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer News Network, Trimbakeshwar. धन्यवाद.